माननीय जिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा या ठिकाणी राष्ट्रीय लोककलावंत दिव्यांग निराधार संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य चे वतीने लोककलावंताच्या वृद्ध कलावंत मानधन घेण्यासाठी खूप अडचणी येत आहेत. ग्रामीण भागातील शोषित, उपेक्षित, पीडित लोककलाकार, कवी, गायक, साहित्यिक, वादक, अभिनेते, नाटककार, निर्माते, दिग्दर्शक, लावणी डान्सर, ऑर्केस्ट्रा कलाकार, वाघे मुरळी, बहुरूपी, शास्त्रीय सुगम संगीत, वासुदेव पांगुळ, नंदी बैलवाले, भारूड, शाहिरी पोवाडे कलाकार, तृतीयपंथी कलाकार असे इत्यादी कलावंत सामाजिक समता व बांधिलकी जपणारी असून सदर कलावंतांना शासनाकडून वयोवृद्ध मानधन मिळत असते. परंतु सदर मानधन मिळत असणाऱ्या काही जाचकटीमुळे यातील काही म्हणायचं तर भरपूरच लोककलावंतांना याचा लाभ मिळत नाही. त्या कारणामुळे आज मी राष्ट्रीय लोककलावंत दिव्यांग निराधार संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष संदीप कुमार जगदीश बोरकर, आमचे संस्थापक उपाध्यक्ष दुर्गादास श्रीराम काटे गोंधळी महाराज, आमचे समितीचे सचिव सतीश अर्जुन बोरकर सर्वांनी पुढील प्रमाणे शासनादरबारी मागण्या वृद्ध कलावंतासाठी मांडलेल्या आहेत. झाली तर वृद्ध कलावंताचे वय हे 40 वर्ष असावे. शासकीय प्रमाणपत्र आवश्यक असणे ही अट रद्द करण्यात यावी. कलाकारांनी कोणत्याही ठिकाणी कला सादर करून लोककलेचा वारसा जपणारे कला गावात किंवा एखाद्या संस्थान ठिकाणी सादर केले असेल, त्या संस्थांचे गाव पातळीवरचे प्रमाणपत्र वृद्ध कलावंत मानधनासाठी लागू करावे. तसेच कलावंतांनी शालेय प्रोग्राम सादर केला असेल, ते शालेय प्रमाणपत्र वृद्ध कलावंत मानधनासाठी ते लागू करण्यात यावे. आमची तिसरी जर अट म्हटली तर कलावंतांना शासनामार्फत ST free pass लागू करण्यात यावी. कलावंताचे मानधनसाठी निवड करीत असताना कलावंताचे कागदपत्रावर विसंबून न राहता प्रत्येक कलावंताची चाचणी घेण्यात यावी. ती चाचणी प्रत्येक पंचायत समितीमध्ये ही चाचणी घेण्यात आली पाहिजे. 15,000 रुपये वाढ करण्यात यावी.
आमची अशी आहे की कलावंत मानधन दरमहा महिन्याचे 5 तारखेपर्यंतच देण्यात यावे. आज रोजी 4-4, 5-5 महिने लोक कलावंतांना वृद्ध मानधन पारित झालेले आहे, त्या लोकांना मिळालेले नाहीत. ते वेळेवर महिन्याच्या 5 तारखेलाच मिळाले पाहिजे. ती पहिले जशी पूर्वीप्रमाणे होती त्या ठिकाणी करण्यात यावी. तसेच जिल्हा कार्यकारिणी गठीत करून प्रत्येक तालुका ठिकाणी तालुकाध्यक्ष देण्यात यावे. ते पूर्वीप्रमाणे कलावंतांना प्रथम प्राधान्य देण्यात यावे. आपत्कालीन मृत्यू झाल्यास त्यांना तात्काळ शासनाने 2 लाखाची मदत जाहीर करावी. याप्रमाणे आम्ही या अटी घेऊन आलेलो आहेत आणि या ठिकाणी आम्ही सदर जिल्हाधिकारी साहेबांना हे निवेदन दिलेले आहे.
ठीक आहे, धन्यवाद.